नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावीत महाविद्यालयातील मयत कर्मचारी यांचे कुटुंबियांच्या पाठीशी राहून सर्वतोपरी मदत करण्याचे प्रयत्न करीत विम्याची रक्कम मिळवून दिली. वारसदार यांना संस्थेचे अध्यक्ष भरत भाऊ माणिकराव गावीत यांच्या हस्ते पन्नास लाख रुपये विम्याचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. विसरवाडी येथील एज्युकेशन सोसायटीचे लोकनेते माणिकरावजी गावीत महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी नवापूर येथील एका बँकेत विमा उतरवला होता. या संस्थेचे कर्मचारी भगवान रामचंद्र गिरासे यांनी देखील विमा उतरवला होता. मात्र दोन वर्षांपूर्वी त्यांचे अकस्मात निधन झाले. कुटुंबियांना अनंत अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यांच्या निधनानंतर त्यांची विम्याची रक्कम त्यांच्या वारसांना मिळण्यासाठी फारच अडचणी येत होत्या. मात्र ही विम्याची रक्कम मिळवून देण्यासाठी विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष भरतभाऊ गावीत यांनी विशेष लक्ष देऊन सातत्याने पाठपुरावा करीत विम्याची रक्कम मयताच्या वारसांना लवकर कशी मिळवता येईल यासाठी व्यक्तिगत प्रयत्न केले. अखेर भरतभाऊ गावीत यांच्या प्रयत्नांना यश आले व त्यांनी कायदेशीर लढाई लढून मयत भगवान रामचंद्र गिरासे यांच्या पत्नी योगेश्वरी भगवान गिरासे व त्यांच्या अपत्यांना पन्नास लाख रुपये एवढी भरघोस विम्याची रक्कम मिळवून दिली. मयत भगवान गिरासे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या मुलांचे पालनपोषण व शिक्षण करणे त्यांना फारच संघर्षपूर्ण झाले होते. संकटाच्या काळात कुटुंबियांच्या पाठीशी राहून सर्वतोपरी मदत करून दिलासा देण्याचे काम केले आहे, अशी भावना कुटुंबियांनी व्यक्त करीत भरतभाऊ गावीत यांचे विशेष आभार मानले. तसेच ॲडव्होकेट निलेश देसाई, महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही त्यांनी आभार मानले. विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावीत महाविद्यालयाच्या सभागृहात महाविद्यालयातील मयत कर्मचारी यांचे कुटुंबियांना धनादेश वितरणाचा कार्यक्रम झाला. यावेळी भरत गावीत महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्रीताई गावीत यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर बाबू गावीत, प्राचार्य नंदलाल अहिरराव, पर्यवेक्षक कैलास नेहाळते, स्वर्गीय हेमलताई वळवी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा पाटील व प्राध्यापक वृंद उपस्थित होते.
चार वर्षापूर्वी त्याचं दुःखद निधन झालं आणि कुठंतरी त्याच्या परिवारालाही ती पोकळी निर्माण झाली आणि आजही ती पोकळी आहे, ती भविष्यात कधी न भरून येणारी पोकळी आहे. पण जेव्हा त्या लहान मुलांकडे बघितलं तेव्हा नक्कीच वाटलं की कुठंतरी आपल्याला यांना मदत करावी लागेल आणि त्या हिशोबाने हे सगळं आपण संस्था एकत्र झाली आणि संस्थेने ठरवलं की नाही, यांना शेवटपर्यंत मदत करायची. बँक ऑफ महाराष्ट्राचा मॅनेजरांचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं की एक स्कीम आहे, जर तुमच्या शाळेतील स्टाफ हा जर पूर्णपणे आमच्या बँकेमध्ये खातं उघडेल तर आम्ही त्यांना महाराष्ट्र बँकेच्या याच्या स्कीमनुसार जर समजा अपघाती कोणाचं दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्यांच्या परिवारांना आम्ही पन्नास लाख रुपये ही त्या इन्शुरन्स त्याच्यामध्ये त्यांनी तो ॲड संस्थेनेही ठरवलं किंवा हा एक आपला परिवार आहे आणि परिवाराच्या याच्यात दुर्दैवाने कशी अशी घटना घडू नये, पण पुढचं हित बघून आपण सर्वांनी त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वांना खातं उघडण्याची परवानगी या संस्थेने दिली. म्हणजे दैनंदिन व्यवहार हा त्यांचा तिथून होणार, तिथून त्यांचे पगार वगैरे त्यांचे निघतील किंवा त्यांना काही अडचणी असतील तर त्या बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत त्यांना मिळतील. आणि इथून वीस किलोमीटर ती बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि आपली शाळा ही कॉलेज हे वीस किलोमीटर अंतरावर विसरवाडीवर आहे. पण व्यवहार कसा आणि दुर्दैवाने आपलाच एक कर्मचारी भगवान गिरासे, त्याचे वडील हे माणिकराव दादांचे स्वीय सहाय्यक होते रामचंद्र गिरासे, आणि त्यांनी माणिकराव दादांची खूप सेवा केली. तसंच त्यांच्या सेवेमुळे प्रामाणिकपणे त्या सेवेमध्ये उतरला. त्यानेही वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून दादांची प्रामाणिकपणे सेवा केली. दादांबरोबर तो सतत राहिला हेही आम्हाला माहिती होतं आणि तो एक आमचा परिवाराचा घटक होता, परिवाराचा सदस्य होता. म्हणून नक्कीच कुठं ना कुठं तरी एक आमच्यातला सदस्य कमी झाला की उणीव आम्हाला आहे आणि त्या निमित्ताने कुठंतरी आपल्याला त्याने जे केलेलं आहे त्याला आपल्याला कुठंतरी न्याय द्यायचा या उद्देशाने संस्थेने परिपूर्णपणे त्यांच्याशी जी जी मदत करता आली ती सर्व मदत केली आणि वाटतं. पण काही ज्या गोष्टी असतात त्या आपल्या हातात नसतात, परमेश्वराच्या हातात असतात. पण आज जे पण झालं त्यांच्या कुटुंबाला एक आधार झाला. दोघी मुलं लहान आहेत, दोघी मुलांना शिक्षणाचा खर्च येईल, मोठी मुलीच्या लग्नासाठी काही रक्कम त्यांचा परिवार ठेवेल आणि पुढचं नियोजन ते करतील. आणि येणाऱ्या दिवसामध्ये अनुकंपा तत्वावर सुद्धा या ठिकाणी त्यांची जागा ही कॉलेजच्या मार्फत, विद्यापीठाच्या मार्फत त्या ठिकाणी मिळेल. त्याच्यात आपण काही हे करू शकत नाही संस्था, पण संस्था जी जी मदत असेल ती नक्कीच त्यांना मदत करेल, त्याच्याबद्दल कुठेही काही अडचण नाही.
झाले. अचानक निधन झाले माझे झाले आहे. विद्यालयातील प्रत्येक कर्मचारी महाराष्ट्र बँक विमा वितरण हा माझा माझ्याही मिस्टरांनी विमा काढला होता, परंतु काही अडचणीमुळे माझ्या मिस्टरांनी माझ्या मिस्टरांना विमा रक्कम मिळाली नव्हती. अशा अनेक अडचणी आल्या होत्या. अशा वेळी मला संस्थेचे अध्यक्ष माननीय भरतभाऊसाहेब गावित यांनी मौल्यवान मदत केली व ते मला विम्याची रक्कम मिळाल्या मिळण्या मिळवण्यासाठी या व्यक्तिगत प्रयत्न केला. आज मी विम्याची रक्कम पन्नास लाख रुपये एवढी भरघोस रक्कम मिळालेली आहे. माझ्या पदरी माझ्या पदरी दोन मुलं आहेत. वडील वडील आहेत. वडील वडिलांनंतर पालनपोषण मी शिक्षण जबाबदारी ही माझ्यावरच ठेवली आहे. अशा मला विम्याची रक्कम जी काही भरसभर मिळेल मिळाली, त्यामुळे मी माझे दोन्ही मुलांचं अतिशय उत्तम दर्जाने शिक्षण देऊ शकते व.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे.